नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण इथे बघा सुंदर असा कॉन्ट्रास्ट कलर वापरून सुंदर अशी तुम्हाला कोणत्याही साडीवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही सिंपल अशी डिझाईन बनवू शकता। तर त्या पद्धतीप्रमाणे मापे बघा, साडेपाच इंच मी शोल्डर घेतलेली आहे। गळ्याची उंची जी आहे ती इथं मी दहा इंच घेतलेली आहे। पूर्ण उंची इथं चौदा अधिक एक पंधरा इंच घेतलेली आहे। खालून मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे साडेतीन इंच, वरून घेतलेली आहे मी अडीच इंच। आणि अशा पद्धतीप्रमाणे थोडासा मी पानाकार गळ्याला दिलेला आहे बघा। थोडासा जास्त तुम्हाला खाली डीप हवा असेल तिथे तुम्ही साडेतीनच्या ऐवजी चार इंच जरी घेतलात तरीसुद्धा चालेल। हा चाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे हा इथे बघा शोल्डर आणि मुंडाखोली, मुंडाखोली मी इथे सहा इंच घेतलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नॉर्मली जसं कटिंग करता त्या पद्धतीप्रमाणे मी कटिंग करून घेतलेलं आहे पाठीमागच्या भागाचं। आता इथे कॅनव्हास पेपरवरती आपण व्यवस्थित बघा कॅनव्हास पेपरवरती जो आकार काढला होता तो व्यवस्थित काढून घेतला आहे तसा। परत वरती अर्धा इंच मार्जिन असतं ते आपण कट करायचं नाही, गळ्याचा आकार पूर्णपणे पुढून मी आकार कट करून घेतला। फक्त ज्यावेळेला आपण गळ्याचा आकार कट करणार अर्धा इंच खालून गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे। नेहमीच मी अशा पद्धतीप्रमाणे प्रत्येक ब्लाऊजवरती गळ्याचा आकार आपण हा असा कट करायचा असतो। तर मैत्रिणींनो इथे बघा अस्तरच्या भागावरती आपला हा कॅनव्हास पेपर अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे। ठेवून घेतल्यानंतर इथे आता व्यवस्थित मी सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवून घेतलेला आहे। पूर्णपणे गळ्याभोवती आपण पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। शिलाई करून झाल्यानंतर व्यवस्थित इथे बघा आपली शिलाई झालेली आहे गळ्याच्या भोवती। आता कमरेकडच्या साईडने सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण अर्धा इंच मार्जिन कमरेच्या भागावरती आपण सोडलेलं असतं, म्हणून आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं, नेहमी लक्षात ठेवा। त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला जरी कोणत्याही कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला सांगू शकता चॅनलवरती, तुम्हाला ह्या ह्या साईजचा प-, ताई कमेंट, कमेंट करू शकता, त्या पद्धतीप्रमाणे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत जाईन। तर मैत्रिणींनो इथे गळ्याचा आकार मी कट करून घेतलेला आहे। आपण जो गळ्याचा आकार स्टिच केला होता तो व्यवस्थित मी कट करून घेतला। त्याच्यानंतर खालून पण आपण कमरेकडच्या साईडने पण मार्जिन अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करून घेतलेली आहे आणि इथे आपण व्यवस्थित कट करून घेतलं। आणि आता आपण सरळ आतमध्ये अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी करून घ्यायची आहे अशा पद्धतीप्रमाणे बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण अस्तर आणि कॅनव्हास आतमध्ये पलटी करून घेतलं। आणि आता आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित दिसण्यासाठी इथे आपण सुंदर अशी दाबटीप द्यायची, म्हणजे काय होतं गळ्याचा आपला आकार व्यवस्थित प्रॉपरली तयार होतो।
हे बघा, गळ्याचा आकार तयार झाला। आता आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीवरती पूर्णपणे कडेने शिलाई करून घे घेऊया। कुठेही सुरकुती घोळ वगैरे पडू नये अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपलं फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येतं मैत्रिणींनो। आता मी दुमडी मारली म्हणजे गळ्याचे दोन्ही आकार आपले बघा कसे व्यवस्थित, म्हणजे दोन्ही आकार म्हणता म्हणता दोन्ही बाजू सेम व्यवस्थित आहे का त्या अशा पद्धतीप्रमाणे चेक करायचं। पुढचं जे एक्स्ट्रा मार्जिन असतं ते व्यवस्थित कट करून टाकलेलं आहे। आता इथे मी कॉन्ट्रास्ट कलर वापरलेला आहे, कारण की साडीमध्ये अशा पद्धतीप्रमाणे कॉन्ट्रास्ट कलरचे गुलाबी कलरची थोडी थोडीशी फुलं आहेत सुंदर अशी। आपण इथे बघा आता जो राहिलेला कपड असतं त्याचे मी थोडे थोडे तुकडे होते त्याचे कट करून आपण इथे पोटली बटन तयार केलेले आहे। कशा पद्धतीप्रमाणे बघा, अशा पद्धतीप्रमाणे घ्यायचं, हातामध्ये थोडंसं गोळा करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं करून घ्यायचं, एकसारखं करून म्हणजे गोल असा व्यवस्थित आकार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण इथे धाग्याने व्यवस्थित तिथे पक्कं करून घ्यायचं। जेवढ्या साईजचं तुम्हाला पोटली बटन हवे असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे करू शकता। बरेचसेच आपल्याला लागणार आहेत त्या पद्धतीप्रमाणे मी करून घेणार आहे। त्याच्यानंतर आता इथे बघा मी बरेचसेच पोटली बटन तयार करून घेतले। आता आपण गळ्याच्या भोवती पूर्णपणे हे कॉन्ट्रास्ट कलरचे सुंदर असे दिसतात, इथे पोटली बटन आपण जोडून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणतीही साडी असू दे त्याच्यावरती तुम्ही ज्या त्या कलरचे म्हणजे थोडेसे जरी कॉन्ट्रास्ट कोणताही कपडा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे सुंदर असे पोटली बटन तयार करून त्याच्यावरती सुंदर असा हा ब्लाऊजचा लुक देऊ शकता। ह्याची सुंदर अशी बाहीसुद्धा मी तयार करणार आहे, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे। त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पटेल की किती सुंदर याचा लुक आलेला आहे ब्लाऊजला। अशा पद्धती सगळे आपण पोटली बटन असे व्यवस्थित जोडून घ्यायचे, मार्जिन ठेवत व्यवस्थित। आणि इथे बघा तुम्ही पहिल्यांदा मार्किंग करून जरी घेतला तरीसुद्धा चालेल, किती किती अंतरावरती आपण पोटली बटन जोडायचे आहे त्या पद्धतीप्रमाणे तेवढे तेवढे मार्किंग करून जोडला तरीसुद्धा चालेल। खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि सिंपल सोपी आहे आणि सुंदर अशी दिसणारी ही डिझाईन तुम्हाला नक्की आवडेल। आणि कॉन्ट्रास्ट आहे त्याच्यामुळे सुंदर अशी उठून पण दिसते, त्याच्यामुळे मैत्रिणींनो बराच वेळ लागत नाही, थोड्याच वेळात अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझाईन ही करू शकता पोटली बटनची।
ज्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे काट नसतात त्यावेळेला आपण काय डिझाईन करावी आपल्याला हे होतो, त्यावेळी कारण काट आपले हे बाहीला येतात त्यावेळेला आपल्याला बऱ्याचशाच वेळेला प्रश्न पडतो। तर सुंदर असा गळा काढून आपण हे सिंपल पोटली बटन आपण जोडून घेतलेले आहेत आणि कॉन्ट्रास्ट कलरचे पूर्णपणे पूर्ण कॉन्ट्रास्ट कलर आहे। किती सुंदर दिसतात बघा, अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत। धागे दोरे बाहेर आले होते ते मी कट करून घेतलेले आहेत बघा। आणि त्याच्यानंतर काय करायचे आपण, मी मध्यभागावरती मगाशी जोडला नव्हता, मी दोन्ही सेम आहेत का ते चेक केले, त्या पद्धतीप्रमाणे मी इथे मध्यभागावरती आता हा पोटली बटन जोडून घेतलेला आहे। आता हे बघा जोडून झालेले आहेत व्यवस्थित सुंदर असे। त्याच्यानंतर आपण इथे काय करायचं आहे, खालचे टक्स जोडून घेऊया। आपण टक्सची रुंदी पकडलेली आहे अर्धा इंच आणि उंची आपण चार इंच पकडलेली आहे, कारण गळा डीप असल्यामुळे त्या पद्धतीप्रमाणे आपण थोडंफार ॲडजस्ट करून ही उं टक्सची उंची पकडायची आहे। आता इथे बघा काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला नॉड घ्यायचे, नॉडला आपण गोंढे तयार करायचे। त्याच्यासाठी मी तिरकी घडी घातली आणि खालून गोलाकार दिला। गोलाकार दिल्यानंतर दोन्ही गो मी अशा पद्धतीप्रमाणे गोंडे तयार करणार आहे बघा। आता इथे गोलाकार देऊन झाल्यानंतर अस्तरच्या भागावरती बघा पहिल्यांदा मी काय केलं, खालून आपण माझ्या डाव्या हाताला गोंढे आहेत आणि उजव्या हाताने आपली शिलाई जात आहे बघा। अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा अस्तरवरती आपण हे लावून घ्यायचे आहेत। म्हणजे आपण जो गोंडा खालचा तयार केला होता त्याच्यावरती बघा खालून आकार जो गोलाकार दिला होता त्याच्या कडेने गोलाकाराभोवती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतले आणि आपण परत वरती आपण काय केलं, सरळ भाग ठेवून घेतला आणि आपला त्याच्यावरती कडेने शिलाई करून घेतली। परत आतमध्ये आपण हे बघा गोंडे बाहेर काढले आणि पूर्णपणे वरून आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे। आता इथे आपण काय करायची, नॉड घेतलेली आहे मी, तयार रेडीमेड नॉड मिळते ती तयार रेडीमेड नॉड घेतलेली आहे आणि त्याच्या वरती मध्यभागावरती सेंटर पकडून आपण इथे तिरकी टीप मारून घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे सुंदर असे आपले गोंडे तयार हो झालेले आहेत। तर मी इथे ब्लाऊजवरती जोडून घेतलेले आहेत। फायनली आपला हा लुक अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊजचा दिसत आहे बघा। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा।